रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुळशीला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. अगदी 5 मिनिटात एकटीने सहज आपण तुळशीला साडी नेसवू शकतो. त्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात, अगदी सोप्या पद्धतीने साडी कशी नेसवावी अशी सविस्तर माहिती आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुळशीची कुंडी तुम्हाला एखाद्या डब्यावरती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण तुळशीला एक काठी देखील बांधून घेतलेली आहे, म्हणजे आपण जेव्हा साडी नेसू तेव्हा हात तयार होतील. त्यानंतर तुळशीच्या कुंडीला आणि डब्याला अशा प्रकारे एक हाताला एखादं कापड आपल्याला गुंडाळून त्याला एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे आपली साडी जी आहे तर ती व्यवस्थित बसते आणि जर कुठं साडी पुरली नाही तरी देखील तो जी कुंडी आहे तर ती दिसत नाही. त्यानंतर आपण साडी घ्यायची आहे आणि साडीची उंची आपल्याला कुंडीला लावून पाहायची आहे. तर इथे माझी जवळपास अर्धीच साडी होते, त्यासाठी मी अर्धी साडी दुमडून घेतली आणि त्यानंतर खाली जमिनीवरती ठेवून आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स बनवायच्या आहेत. तुम्ही हातामध्ये घेऊन निऱ्या देखील करू शकता, परंतु साडी जर जड असेल, आपल्याला जमत नसेल तर अगदी सहज तुम्ही अशा पद्धतीने निऱ्या ज्या आहेत तर त्या बनवू शकता. त्यानंतर बघा इथे आपल्या सगळ्या प्लेट्स तयार आहेत. त्यानंतर पहिला जो नेसता पदर आहे तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि तुळशीच्या कट्ट्याला गुंडाळायचा आहे. जेवढा आपल्याला पदर पाहिजे तेवढा आपल्याला काढून घेऊन व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणून आपल्याला पहिल्यांदा माप बघायचं आहे. तर तुळशीच्या कुंडीला अर्ध्यापेक्षाही जास्त साडी जी आहे तर ती उंचीला होत आहे, त्यासाठी मी उरलेल्या ज्या निऱ्या आहेत तर त्या आतल्या बाजूने दुमडून घेत आहे. तुमची तर बरोबर होत असेल किंवा तुम्ही खाली जर मोठा डबा घातला तरीसुद्धा चालेल. माझी साडी खूपच लाईट वेट आहे त्यामुळे मला जे दुमडता येत आहे. तुमची जर साडी वेट असेल तर ती दुमडता येणार नाहीत निऱ्या, त्यासाठी तुम्ही खुळच्या जी कुंडी आहे त्याच्याखाली मोठा डबा देखील ठेवू शकता. यानंतर पहिल्यांदा अशा प्रकारे आपण पिन लावून घेतली साडी व्यवस्थित गुंडाळून आणि त्यानंतर आपण एखादा दोरा किंवा एखाद्या नाडीच्या मदतीने धाग्याच्या मदतीने तुम्हाला व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे, म्हणजे ही जी साडी आहे तर ती खाली येत नाही. यानंतर आपल्याला पदर करून घ्यायचा आहे. साडीची उरलेली साडी जी आहे त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्या साडीची उंची जेवढी असेल त्या पद्धतीने तुम्ही तुळशीच्या कट्ट्याखाली एखादा डबा उंचीचा ठेवू शकता किंवा तुमची कुंडी जर मोठी असेल तरीसुद्धा चालेल. उंची तुम्हाला साडीची उंची जशी आहे त्या पद्धतीने तुम्हाला ज्या कुंडी आहे तुळशीची त्याची उंची वाढवायची आहे. इथे आपण जो पदर आहे त्याच्या प्लेट्स पाडून घेत आहोत. तर वरच्या बाजूने मी एक चिमटा लावून घेतलेला आहे प्लेट्स तयार झाल्यानंतर. त्यानंतर खालच्या बाजूने आपण व्यवस्थित प्लेट्स करून घेतल्या आणि पदर जो आहे तर तो अशा प्रकारे गुंडाळून घेतला. त्यानंतर पदर व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचा आहे. एखादी सेफ्टी पिन घ्यायची आणि ती पिन आपल्याला पदराला अशा पद्धतीने मागे लावायची आहे. तुळशीच्या मागच्या साईडला आपण जी साडी गुंडाळली तिथे आणि हा घेतलेला पदर तो एकत्रित आपल्याला जॉईन करायचा आहे, म्हणजे पदर जो आहे तर तो जागचा हलणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, जवळपास आपली साडी नेसून झालेली आहे.
ज्या निर्या आहेत, ज्या प्लेट्स आहेत, तर भरपूर प्लेट्स झालेले आहेत, तर ती प्रत्येक प्लेट्स घेऊन अशा पद्धतीने त्यावरती आपल्याला हात फिरवायचा आहे. म्हणजे अगदी इस्त्री केल्यासारखं ज्या प्लेट्स आहेत तर ते तयार होतात आणि सगळ्या प्लेट्स आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. फक्त हात फिरवून आपल्याला छान अशा निऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर बघा किती साऱ्या प्लेट्स पडलेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित पहिल्यांदा करून घ्यायचं आहे, म्हणजेच ही साडी जी आहे तर ती व्यवस्थित सुरेख दिसते. तुमच्या प्लेट्स जेवढ्या व्यवस्थित येतील तेवढीच आपली साडी जी आहे तर ती व्यवस्थित दिसायला सुरुवात होते. अशा पद्धतीने मी सर्व निऱ्या ज्या आहेत, ज्या प्लेट्स आहेत तर त्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. इथे आपली साडी जी आहे तर ती नेसवून तयार झालेली आहे. आता आपण या तुळशीला तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल तसं सजवू शकता, दागिने घालू शकता, कंबरपट्टा घालू शकता किंवा असंच कंबरपट्टा न घालता फक्त दागिने घातले तरीसुद्धा चालेल. तर इथे मी कंबरपट्टा जो आहे तर तो घालून घेणार आहे, त्यामुळे साडी आणखीन छान सुरेख दिसते. त्यासाठी इथे पहिल्यांदा आपण कंबरपट्टा बांधून घेऊया. यानंतर पदर जो आहे तर तो आपण तुळशीच्या डोक्यावरती घेतल्याप्रमाणे आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे गोलाकार फिरवून घेऊन अशा प्रकारे पुढे घ्यायचा आहे. म्हणजे आपला पदर जो आहे तर तो तुळशीने डोक्यावर घेतलेला आहे अशा प्रकारे दिसतो. त्यानंतर जी आपली काठी जी आहे बांधलेली हातासाठी ती दिसत असेल तर व्यवस्थित आपल्याला जो साडीचा काठ आहे तर ते ओढून आपल्याला त्या काठीपर्यंत ठेवायचा आहे, म्हणजे तो जागचा हलत नाही आणि व्यवस्थित हात देखील तयार होतात. हवे ते दागिने घालून घ्यायचे आहे, तुळशीला सजवून घ्यायचे आहे, तुम्ही हार देखील घालू शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुळशीला आपण भरपूर प्लेट्स पाडून अगदी सोपी साडी नेसू शकता. ही साडी एकटीने अगदी सहज जास्तीत जास्त 5 मिनिटात तुम्ही नेसवू शकता. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.